फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार पोलीस ठाण्याचे तेव्हाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे यांनी वडिलांच्या अपघाताबाबत पोलिसांनी पस्तीस दिवसांनी उशिरा गुन्हा का दाखल केला अशी माहिती अधिकार कायद्याआधारे विचारण्यात आली होती. हा गुन्हा उशिरा दाखल करण्याचे कारण विचारले असता त्यावेळचे माहिती अधिकारी विलास मोरे यांनी चुकीची माहिती दिली, म्हणून सदर माहिती अधिकारी यांना दंड किंवा कार्यवाही करावी म्हणून ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार पोलीस ठाणे हद्दीतील जातवा गावचे रहिवासी गौतम बनकर यांचा दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे अपघात झाला होता. या अपघाताची तक्रार वडोद बाजार या ठिकाणी दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रत्यक्ष देण्यात आली, परंतु ठाणे अंमलदार डी डी जाधव यांनी तक्रार घेतली नाही. त्यामुळे त्याच दिवशी रजिस्टर पोस्टाने तक्रार पाठवली. त्यानंतर पोलिसांनी पस्तीस दिवसांनी उशिरा गुन्हा दाखल केला. त्यासाठी जखमी इसमाच्या मुलाला अनेक चकरा माराव्या लागल्या. यासाठी वरिष्ठांकडे दाद मागावी लागली. पोलिसांनी उशिरा का गुन्हा दाखल केला हे जाणून घेण्यासाठी आनंद बनकर यांनी माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचच्या आधारे उशिरा गुन्हा दाखल करण्याचे कारण लेखी स्वरूपात विचारले, परंतु त्या काळचे आणि आता बदलीवर गेलेले माहिती अधिकारी तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे यांनी चुकीची माहिती देत दिशाभूल करण्यात आली. त्यामुळे आनंद बनकर यांनी कंटाळून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणाची निपक्षपणे चौकशी करण्यात यावी. जे पोलीस कर्मचारी दोषी असतील त्यांना दंड म्हणून एक महिन्याचे वेतन कपात करून अनाथ आश्रमाला दंडाची रक्कम देण्यात यावी. याबाबतचे निवेदन सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आनंद बनकर यांनी मुख्यमंत्री सचिवालय कक्ष छत्रपती संभाजीनगर, जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर, पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना दिले आहे.
बनकर, राहणार जातवा. माझ्या वडिलाचा एकोणीस नऊ दोन हजार तेवीस रोजी उमरावती येथे अपघात झाला होता. त्याच्यानंतर वडिलाला शहराच्या सिग्मा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि उपचारातून थोडं बरं झाल्याच्यानंतर सोळा दहा दोन हजार तेवीसला वडोद बाजार पोलीस स्टेशनला मी अपघाताची तक्रार देण्यासाठी प्रत्यक्ष गेलो होतो, परंतु ठाणे अंमलदार डी डी जाधव सर यांनी तक्रार घेतली नाही. त्या दिवशी मी रजिस्टर पोस्टाने तक्रार पाठवली, परंतु वडोद बाजार पोलिसांनी साखर झोपेतून उठून तब्बल पस्तीस दिवसांनी गुन्हा दाखल केला. त्यावेळेस सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे होते. या अनुषंगाने मी माहितीच्या अधिकारामध्ये पस्तीस दिवस विलंब का लावला गुन्हा दाखल करायला अशी माहिती विचारली, परंतु विलास मोरे सरांनी मला चुकीची माहिती दिली. त्यामुळे मी उपविभागीय पोलीस अधिकारी यांना विनंती अर्ज करून त्यांना दंड किंवा शिक्षा द्यावा अशी मागणी केली, परंतु अद्यापपर्यंत कारवाई झाली नाही. माझी निवेदनाद्वारे अशी विनंती आहे की पोलीस अधीक्षक साहेब डॉक्टर विनयकुमार राठोड सर व आदरणीय उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा मॅ पूजा नागरे मॅडम यांना विनंती राहील की सदर अधिकाऱ्यांचे एका महिन्याचे वेतन कपात करून अनाथ आश्रमाला देण्यात यावं, नसता पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी व छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आमरण उपोषण करण्यात येईल आणि दोषी कर्मचाऱ्याविरुद्ध आपण कारवाई न केल्यास माननीय न्यायालयामध्ये दाद मागण्यात येईल, ही मागणी व निवेदन. जय हिंद.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.